सर्व भाविकांना प्रथमतः आषाढीच्या शुभेच्छा. आज या ठिकाणी पीर सज्जन बाबा अ, अ, नवलेवाडी फाटा या ठिकाणी खिचडी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. गेल्या वर्षी अ, इथले काही सहकारी गोपीनाथ चौधरी असतील, अण्णा असतील, सर असतील, असा प्रस्ताव टाकण्यात आला का आपण इथं खिचडीचा एक उपक्रम चालू करू. आणि गेल्या वर्षी खिचडीचा उपक्रम चालू केला आणि त्यावेळेला असं सगळे म्हणले होते की आपण जाय तेवढे चार पाच लोक करू, परंतु परिस्थिती आता ह्या वर्षाची अ, लक्षात घेता का आम्ही जे बोललो आमच्या वाट्याला काहीच येऊन नाही राहिली. हे एवढं मोठं श्रद्धास्थान आहे का बाकीच्याच लोकांनी ह्या ठिकाणी अ, योगदान दिलंय आणि आम्ही ज्यांनी चालू केलंय आमच्या वाट्यालाच काही येऊन नाही राहिले. असा इथं एक मोठा चमत्कार आहे ह्या जागेमध्ये आणि मला तर स्वतःला आलेला आहे. या ठिकाणी बरेचसे म्हणजे अ, पार संगमनेर तालुका असेल, akole तालुका असेल, तिथून काही भाविक, काही तर नाशिकचे लोक मी येताना इथं पाहिलेले आणि नैवेद्य करताना पाहिलेले. त्यामुळे ह्या जागेमध्ये निश्चित काहीतरी दिव्य शक्ती आहे असा एक माझा शंभर टक्के माझी तर श्रद्धा आहे. परंतु इथं जर श्रद्धा ठेवली तर सगळ्यांच्या सगळ्यांचं चांगलं होईल, सगळ्यांना चांगलं आरोग्य आयुष्य भेटेल, एवढी सदिच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आमच्या गुरवझापामध्ये पीरसज्जन बाबा हे जे काही जागृत देवस्थान आहे, हे नाथपंथी देवस्थान आहे. अनादी काळापासून या ठिकाणी ही समाधी आपल्याला पाहायला मिळते आणि खूप भाविक या ठिकाणी दरवर्षी यात्रेच्या निमित्तानं, उरसाच्या निमित्तानं येत असतात आणि खूप लोकांची श्रद्धा या ठिकाणी पिरसज्जन बाबाच्या या देवस्थानाबद्दल आहेत. मागच्या वर्षीपासून दरवर्षी आता आषाढी एकादशीच्या निमित्तानं या ठिकाणी सगळे गावकरी आणि पंचक्रोशीतील जाणते नागरिक या ठिकाणी येऊन हा एकादशीचा आषाढी एकादशीचा उत्सव या ठिकाणी साजरा करतात. एकादश म्हटलं, आषाढी एकादश म्हटलं तर सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्या, कष्टकऱ्यांनी आणि बळीराजाला चांगले दिवस येवो, इडापिडा इडापिडा जावो, बळीचं राज्य हो, अशा प्रकारची भावना ही पांडुरंगाच्या चरणी असते. आणि तशीच आमच्या तिन्ही गावातील म्हणजे माळीझाप, गुरवझाप आणि नवलेवाडी हा जो काय आमचा तीन चार गावांचा जो परिसर आहे तो या ठिकाणी पिरसज्जन बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन बळीराजाला चांगले दिवस यावेत यासाठी प्रार्थना करीत असतो. आज या ठिकाणी सगळ्यांनी हा खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला. अत्यंत आनंदाने भाविक या ठिकाणी येत आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि बाबांच्या चरणी आणि पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो.
आज आषाढी एकादशीचं महापर्व आहे. देशभरातील भाविक आज पंढरीच्या यात्रेसाठी लाखोने पंढरपुरामध्ये दाखल झालेले आहेत. ज्यांना पंढरपूरला जाता येणं शक्य नाही अशा सर्व भाविकांना या ठिकाणी प्रति पंढरी म्हणावे लागेल. सज्जन बाबा मंदिरामध्ये आम्ही सर्वांच्या सहकार्याने ग्रामस्थ गुरवझाप, माळीझाप, नवलेवाडी आणि परिसरातील सर्व भाविक यांच्या सहकार्यातून या ठिकाणी खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पिरसज्जन बाबा देवस्थान हे सर्व धर्मीयांचं, सर्व धर्म समभावाचं प्रतीक आहे. या ठिकाणी कुठलाही भेदभाव नाही, कुठल्याही प्रकारचा कुठलाही धार्मिक भेद नाही आणि सर्व धर्माचे लोक या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये पिरसज्जन बाबाच्या यात्रोत्सवामध्ये सहभागी होतात. आणि मागील वर्षापासून या ठिकाणी आम्ही खिचडी वाटपाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि सर्व भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि अनेक दानशूर व्यक्तींचं दातृत्व यातून हा उत्सव दिवसेंदिवस आता मागील वर्षी छोट्या प्रमाणात होता, यावर्षी आता तो व्यापक प्रमाणामध्ये सुरू झालेला आहे आणि हा असाच पुढे राहील परमेश्वराच्या पांडुरंगाच्या कृपेनं आणि तो राहो हीच परमेश्वराकडे आम्ही खऱ्या अर्थानं विनंती करतो. आणि पांडुरंगा सर्वांना सुखा समृद्धीचं जीवन दे, कुठल्याही प्रकारची आपत्ती या देशावर येऊ देऊ नको, हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.